कशी वाटते आहे मोत्याची Keychain पर्स? ही मी बनवलेली आहे पाच नंबरच्या मोत्यांमध्ये. आज आपल्याला बघायचं आहे की ही Keychain पर्स कशी बनवायची ते. मकर संक्रांतीचं हळदी कुंकू सुरू आहे, त्यासाठी वाण म्हणून देण्यासाठी तुम्ही ही पर्स नक्की देऊ शकता, कुणाला गिफ्ट म्हणूनही पर्स देऊ शकता. तर आज आपण बघणार आहोत की ही पर्स कशी तयार करायची.
Gaurihar Creation मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ही छोटीशी पर्स. तर ही पर्स बनवण्यासाठी काय लागतं, तर पाच नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी आहेत, पाच नंबरचे पोपटी कलरचे मणी आहेत, पाच नंबरचे निळ्या कलरचे मणी आहेत आणि पाच नंबरच्या मोत्यांसाठी चाळीस नंबर तंगूस धागा आहे आपला नेहमीप्रमाणे आणि धाग्याला गाठ मारलेली आहे आणि धाग्याला शेवटी गाठ अशी मारलेली आहे. ठीक आहे. आणि धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, तर धाग्यामध्ये बारा पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. ठीक आहे. सुरुवातीला धाग्यामध्ये बारा पांढरे मणी आपण ओवून घ्यायचे आहेत. तर मी हे बारा पांढरे मणी ओवून घेते. अशा प्रकारे मी धाग्यामध्ये बारा मणी, पांढऱ्या कलरचे बारा मणी ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, तर हा जो शेवटचा मणी आहे ह्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. की आपलं इथे हे असं सर्कल तयार झालं. आता काय करायचं आहे, तर या बारा मण्यांभोवती आपण धागा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय होईल, तर हे सर्कल घट्ट बसेल. असं बारा मण्यांभोवती धागा फिरवून घ्यायचा. अशा प्रकारे मी बाराही मण्यांमधून आता धागा फिरवून घेतलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर परत धाग्यामध्ये बारा पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. बारा पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तर मी बारा पांढरे मणी ओवून घेते. तर अशा प्रकारे मी बारा मणी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, तर हा जो आपण जो खालचा सर्कल केला की नाही, त्यातल्या म ज्या मणीतून आपला धागा बाहेर निघाला होता, हा जो खालचा सर्कल आहे त्यातून ह्या मणीतून धागा आपला बाहेर निघालेला आहे, बरोबर. तर ह्याच्या अलीकडचे जे पाच मणी आहेत म्हणजेच काय, तर बघा एक दोन तीन चार आणि हा पाच. तर हा जो पाचवा सिंगल मणी आहे ना, ह्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. बारा मणी ओवून घेतल्यानंतर पाचव्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे.
ठीक आहे, हे अशा प्रकारे आपलं इकडे हँडल असं तयार होतं बॅगेचं. आता काय करायचं आहे तर हा जो खालचा पांढरा एक मणी आहे त्याच्या पुढचा आपला बा पाचव्या मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. आता हा जो त्याच्या पुढचा मणी आहे ना, ह्यातूनही धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. धागा घट्ट ओढून घ्या प्रत्येक वेळेला. ठीक आहे, हे अशा प्रकारे आपली इथपर्यंत प्रोसिजर झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर धाग्यामध्ये एक पांढरा, एक पोपटी आणि एक पांढरा, एक पांढरा, एक पोपटी आणि एक पांढरा असे तीन मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता ज्या मणीतून आपला धागा बाहेर निघाला आहे त्या मणीतून आणि त्याच्या एका पुढच्या पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. अशा दोन मणीतून धागा आपण बाहेर काढणार. ठीक आहे, अशा प्रकारे. आता इथे परत आपल्याला एक पांढरा, एक पोपटी किंवा हिरवा कलरही म्हणू शकता. तर हा हे दोन पांढरे कलर, एक दोन तीन, ह्या तीन पांढऱ्या मणीतून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. एक दोन आणि हे तीन. ठीक आहे, धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत काय करायचं तर एक पांढरा, एक पोपटी असे दोन मणी ओवून घेऊन एक दोन तीन, तीन पांढऱ्या मणीतून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आता हेच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे ते शेवटच्या मणीपर्यंत. शेवटचा जिथे एक मणी राहील, हा एक दोन तीन असे राहतात की नाही आपले, हा शेवटचा जो मणी राहील ना तिथपर्यंत आपल्याला हे खालच्या खालच्या गोलाचं, हा जो खालचा बेस आहे खालचा, त्याचं हे असं करून घ्यायचं आहे. काय तर एक पांढरा एक पोपटी घालून हा खालचा सर्कल आपण पूर्ण करून घेऊया. अशा प्रकारे आपण या खालच्या सर्कलचं एक पांढरा आणि एक पोपटी असे मणी घालून हा स खालचा सर्कल पूर्ण करून घेतलेला आहे आणि आता शेवटच्या मणीपर्यंत आपण आलेलो आहोत. ठीक आहे, तर आपलं इथपर्यंत या हँडलच्या कोपऱ्यापर्यंत झालेलं आहे. आता आपल्याकडे किती मणी आहे तर एक दोन तीन पांढऱ्या कलरचे मणी आहेत. तर मी काय करणार, तर माझा धागा ह्या आतल्या पांढऱ्या मणीतून निघालेला आहे ना, तर आता मी एक दोन ह्या दोन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढणार आहे.
अशा प्रकारे. ठीक आहे, मग आपल्याकडे आता तीन आहेत की नाही पांढरे मणी. मग आता आपण धाग्यामध्ये फक्त एकच पोपटी कलरचा मणी ओवून घेणार आहोत आणि ह्या तीन पांढऱ्या मणीतून धागा आपण बाहेर काढायचा आहे. आणि हा तिसरा मणी. ठीक आहे, अशा प्रकारे हा आपला खालचा सर्कलचा आता हे करून पूर्ण झालेला आहे. आता काय करायचं आहे, तर आपण हे पूर्ण झाल्यानंतर हे असं ताट येतं, सरळ येतं, तर आपण थोडंसं असं हे प्रेस केलं तरी चालेल अशा प्रकारे. ठीक आहे, आणि आता आपण काय करायचं आहे, तर हा जो पोपटी मणी आहे ह्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला इथे आपल्याला एक पोपटी आणि एक निळा आणि परत एक पोपटी, एक पोपटी निळा पोपटी असे तीन मणी ओवून घेतले आणि ज्या पोपटी मणीतून आपला धागा बाहेर निघाला आहे त्याच मणीतून परत धागा काढायचा आणि त्याच्या एका पुढच्या पोपटी मणीतून. ठीक आहे, अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक पोपटी मणी, एक निळा मणी असे दोन मणी घ्यायचे आहेत आणि हा पोपटी आणि हे दोन्ही पोपटी, ह्या दोन पोपटी मणी मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि त्याचा तिसरा जो आहे पोपटी कलरचा मणी, ह्या तिसऱ्यातून पण धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. मला अजून एक दाखवते मी, एक पोपटी आणि एक निळा कलर किंवा आकाशी कलर असे हे दोन मणी घेऊन हा पोपटी आणि हा पोपटी, मी एक पोपटी आणि एक निळा कलर घेतलेला आहे आणि आता एक दोन तीन अशा तीन पोपटी मणी मणींमधून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. की हे आपलं बघा हे असं ॲटोमॅटिक असे खाली खाली डिझाईन ती जाते अशा प्रकारे. ठीक आहे, आता असंच आपल्याला संपूर्ण वर्तुळ करून घ्यायचं आहे या शेवटच्या मणीपर्यंत. ठीक आहे, मग बघूया आपण काय करायचं पुढे ते. अशा प्रकारे आपण हा एक पोपटी आणि एक आकाशी किंवा निळा कलर घालून ही लाईनही आपण पूर्ण केलेली आहे. आता माझा धागा ह्या पोपटी ह्या चौकोनाच्या ह्या पोपटी मणीतून बाहेर आलेला आहे. आता हे दोन पोपटी कलरमधून पण आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे.
अशा प्रकारे धागा खेचून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपल्याकडे इथे आहेत एक दोन तीन मणी आहेत, तर आपल्याला इथे फक्त एकच, हे बघा आपल्याकडे इथे एक दोन तीन हे तीन पोपटी कलरचे मणी आहेत. तर आता इथे आपल्याला फक्त एकच निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि ह्या एक दोन तीन पोपटी मणीमधून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. एक दोन तीन. ठीक आहे, हे आपलं आता सर्कल हेही दुसरा राऊंड आपला पूर्ण झालेला आहे. तर आता काय करायचं, हा जो खालचा निळा मणी आहे ह्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे आपल्याला तीन निळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तीन निळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तीन निळ्या कलरचे मणी मी ओवून घेतले आहेत. आता ह्या निळ्या मणीतून आणि त्याच्या एका पुढच्या निळ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. आता परत इथे आपल्याला दोन निळ्या कलरचे मणी घ्यायचे आहेत आणि एक दोन आणि त्याचा पुढचा एक निळा मणी, म्हणजेच काय तर एक दोन तीन मण्यातून आपण धागा बाहेर काढायचा आहे. सेम प्रोसिजर आहे, फक्त तुम्ही मण्या मण्यांच्या क जो हिरवा काय तिथे हिरवाच टाका, निळ्याच्या इथे निळाच घ्या, नाहीतर मग ते विचित्र दिसेल काहीतरी. परत इथे दोन निळे मणी घ्यायचे आहेत. ठीक आहे, आणि एक दोन तीन तीनही निळ्या मणा मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे आपलं हे हा तिसरा राऊंड निळ्या प्रकारचा झाला आहे सुरू. तर आता हा जो शेवटचा मणी आहे, जसं आपण हिरव्याचं केलं तसंच हा जो शेवटचा मणी आहे इथपर्यंत आपण हे दोन निळे मणी घालून हा राऊंड इथपर्यंत पूर्ण करून घेऊया. अशा प्रकारे आपला हा निळ्या कलरचा राऊंड इथपर्यंत पूर्ण झालेला आहे शेवटच्या मणीपर्यंत. आता आपल्याकडे धाग्यामध्ये एक दोन तीन तीनच मणी आहेत, तर माझा धागा ह्या मणीतून निघालेला आहे, तर मी ह्या एक आणि दोन ह्या दोन मणीतूनही मी धागा आता बाहेर काढणार आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे. आता आपल्याकडे किती आहेत तर तीन मणी आहेत, बरोबर. हे बघा, एक, दोन आणि तीन, हे तीन मणी आहेत. मग आपल्याला आता धाग्यामध्ये फक्त एकच निळ्या कलरचा मणी घ्यायचा आहे. मी एक निळ्या कलरचा मणी ओवून घेतलेला आहे आणि आता एक, दोन, तीन या तीन मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, आता या खालच्या निळ्या मणीपर्यंत आपण धागा घेऊन येऊया. आता ही निळ्या कलरचं आपलं जी स्टेप होती ती आता पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर ही बॅग आपली इथपर्यंत अशी झालेली आहे. तर ही बॅग आता आपल्याला हे जे खाली ओपन आहे ना, हे आपल्याला पॅक करायचं आहे, क्लोज करायचं आहे. तर हे आता आपण करणार आहोत. पण तुम्ही करताना काय करायचं आहे तर ही जी हँडलची साईड आहे ही फ्रंट साईडच यायला हवी. तुम्ही अशा प्रकारे क्लोज करायला गेलात तर बॅग नीट येणार नाही. तर क्लोज करताना हँडलची साईड फ्रंट साईड ठेवा आणि मग अशा प्रकारे ही बॅग क्लोज करायला घ्या. तर आता आपण काय करणार आहोत तर आपल्याला इकडे बघा एक, दोन, तीन मणी आहेत. तर ही चारचा चौकोन होण्यासाठी इथे फक्त आपल्याला एकच मणी घालायचा आहे. तर मी काय करणार तर हा धागा जो मी इथून काढला होता खालच्या मणीतून, हे जो आपला शेवटचा जो राऊंड झाला या दोन मण्यातून बाहेर धागा काढण्याचा, तर तो मी इथून आता न काढता ह्या मणीतून मी धागा बाहेर काढते अशा प्रकारे. ठीक आहे, आणि आता काय करणार तर ह्या एक आणि दोन ह्या दोन मणीतूनही मी धागा बाहेर काढणार आहे. ही प्रोसिजर तुम्ही नीट बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर मग मध्येच बॅग तुम्हाला म्हणजे नीट कळणार नाही. ठीक आहे, आता आपल्याकडे एक, दोन, तीन मणी आहेत तर आपल्याला एकच मणी घालायचा आहे धाग्यामध्ये. आणि काय करायचं आहे तर एक, दोन, तीन या तीनही मण्यांमधून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे की हा आपला चौकोन तयार झाला, बरोबर. आता काय करायचं आहे तर धागा एक, दोन, तीन या तीन मण्यातून फिरवून घ्यायचा आहे.
ठीक आहे. आता हे आता इकडे बघा, हा एक आपला चौकोन तयार झालेला आहे. आता इथे खालच्या राऊंडला परत तीन मणी येतात, बरोबर. मग इथे परत आपल्याला एक मणी ॲड करायचं आहे. मधल्या मणीतून धागा बाहेर आला आहे, आता या खालच्या मणीतून धागा बाहेर काढूया आणि इथे एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे. आणि मग काय करायचं आहे तर ह्या एक दोन तीन तीनही मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. परत ह्या मणीभोवती आपण धागा फिरवून घेऊया चौकोनाभोवती. ठीक आहे. अशा प्रकारे मी आता धागा तिसऱ्या चौकोनासाठी ह्या मणीतून बाहेर काढलेला आहे. इथे परत आपल्याला एक मणी, निळ्या कलरचा एक मणी ओवून घ्यायचा आहे आणि ह्या एक दोन तीन तीनही मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. अशाच प्रकारे आपण ही बॅग पॅक करायची आहे. आता आपल्या दोनच चौकोन बाकी राहिलेले आहेत. ठीक आहे. आता मी काय करणार तर ह्या एका मणीतून खालच्या एका मणीतून सुई बाहेर काढणार आहे आणि इथे परत एक निळ्या कलरचा मणी ओवून घेणार आहे आणि हे तीन मणी दिसत आहेत तर या तीन मणीतून धागा बाहेर काढणार आहे अशा प्रकारे. ठीक आहे, झालं. आता आपल्याला शेवटच्या राऊंडला मणी घालायची गरज नाही, कारण हा जो आपण सेकंड लास्ट राऊंड जो क कंप्लीट केला एक मणी घालून, तर शेवटचा जो राऊंड आहे तो आपसुकच तयार झालेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे तर ह्या ह्या तीन राऊंडभोवती जरा सुई फिरवून घेऊया, तीन मण्यांभोवती.
तर आपण ह्या तीन मण्यांभोवती सुई आता फिरवून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, तर एक मणी राहिला आहे. अशा प्रकारे ह्या तीनही मण्यातून मी सुई फिरवून घेतली आणि हा जो चौथा राऊंड झालेला आहे ह्या भोवतीही आपण सुई फिरवून घेऊया. हा जो स लास्ट शेवटचा राऊंड आहे ह्या चारही मण्यातून आपण धागा फिरवून घेऊया. अशा प्रकारे आपले हे क्लोज करून झालेली आहे खालची बाजू, बरोबर. तर आता आपल्याला धागा कट करायचा आहे. तर इथे मी तीन मण्यातून धागा काढले, ह्या चारही मण्यातून धागा फिरवून घेतलेला आहे. आता धागा आपण आता कट करूया. तर एक दोन मण्यातून धागा बाहेर काढून मगच धागा कट करायचा आहे. अशा प्रकारे मी इथे गाठ मारणार आणि पुढे पण एका दोन मण्यातून मी धागा बाहेर काढून कट करून घेते. ठीक आहे, मी हा धागा कट करून बघते घेते आणि बघूया मग आपली बॅग कशी दिसते ते. अशा प्रकारे ही आपली छोटीशी अशी बॅग आता तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते ही बॅग. संपूर्ण चारही बाजूनी तुम्ही बघितली तर खूप क्यूट अशी ही बॅग दिसते. ही मी आपण आता केलेली बॅग आणि मी ही आधी केली होती ती. अशा प्रकारे आज आपण शिकलो की मोत्याची Keychain पर्स कशी तयार करायची ते. तुम्हाला हा व्हिडिओ समजला का, आवडला का हे मला नक्की सांगा आणि तुम्ही ही बॅग प्र करून बघितलीत का हेही सांगा. आज आपण ही पर्स केली ती पाच नंबरच्या मोत्यांमध्ये केलेली आहे. दिसायला खूपच सुंदर दिसते ही. तुम्ही काय करायचं आहे की ही पर्स झाल्यानंतर ह्याला एक की चेन अशी वरच्या साईडनी लावून घ्या. मी ती लावलेली नाही आहे माझ्याकडे नसल्यामुळे. तुम्ही काय करायचं तर आपलं हे बारा मण्यांचंच हे बेल्ट होता हा, इथे सहा मणी झाल्यावर तिथून तुम्ही किचेन ॲड करून मग बाकीचं सगळं केलं तरी चालेल किंवा बॅग पूर्ण झाल्यानंतर किचेन लावली वरती तरी चालेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि मोत्यांच्या गोष्टी ज्यांना शिकायची आवड आहे अशा लोक अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून पोचवा. Thank you.